मोहोळ तालुक्यातील शिरापूर, लांबोटी, रामहिंगणी, कोळेगाव, गोटेवाडी, मुंडेवाडी या महापूरग्रस्त गावातील शेतकऱ्यांना व महापूरबाधित नागरिकांना ठेंगील वाडा ग्रुपच्या वतीने ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी इंडियन मॉडेल स्कूलचे अमोल जोशी, दैनिक पुण्यनगरीचे विभागीय व्यवस्थापक व्यंकटेश पटवारी, हॉटेल व्यावसायिक अविनाश ठेंगील, समर्थ बँकेचे सीईओ संतोष कुलकर्णी, अश्विन डोईजोडे, विरार मुंबईचे उद्योजक संजय सरमळकर, चिमनभाई पटेल, अशोक भोसले, अजय तारापुरे, गोकुळ रंगराजन, विजय गरड, पत्रकार कृष्णकांत चव्हाण, महेश माने आदी मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या वाटपाची सुरुवात सकाळी नऊ वाजता शिरापूर या गावामधून करण्यात आली होती. यावेळी ह भ प अशोक काळे, बाळासाहेब फरदाडे, नवनाथ मसलकर, अमोल सावंत यांच्यासह शिरापूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहिला महापूर ओसरत नाही तोपर्यंत दुसरा महापूर आल्यामुळे मोहोळ तालुक्यातील सीना नदीकाठच्या गावांना मोठा फटका बसला आहे. या सर्व शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी ठेंगील वाडा मित्र परिवाराच्या वतीने रविवारी सकाळी प्रत्येक गावातील शेतकऱ्यापर्यंत जाऊन व त्या परिसराची पाहणी करून मदतीचा हात देण्यात आला. यावेळी लांबोटी येथील हॉटेल जयशंकरचे गणेश खताळ, विकास जाधव, मोहन खताळ, मुंडेवाडी येथील शशिकांत पाटील, बाळासाहेब व्यवहारे, शिंगणे येथील पत्रकार मधुकर पाटील, किशोर माडकर आदी मान्यवर उपस्थित होते. मुंडेवाडीत दहा दिवसापासून लाईट नाही. मोहोळ तालुक्यातील मुंडेवाडी हे गाव पूर्ण हा महापूरबाधित झालेला आहे. या गावातील विद्युत पुरवठा गेल्या दहा दिवसापासून बंद असल्याच्या व्यथा नागरिकांनी मांडल्या होत्या. यावेळी महावितरणचे अधीक्षक अभियंता यांच्याशी त्वरित संपर्क साधून लाईट जोडण्याबाबत पुण्यनगरीचे व्यंकटेश पटवारी यांनी विनंती केली असता त्वरित कामाला सुरुवात करण्यात येणार असल्याचे महावितरणचे अधीक्षक अभियंता सुनील माने यांनी सांगितले.
मुंडेवाडी तालुका मोहोळ, शशिकांत पाटील या गावचा प्रमुख नागरिक. गेल्या दोन दिवसापासून आज नदीचं पाणी कमी होत आहे, तसं तसं आमची भयानक परिस्थिती आम्ही बघत आहे. माझ्या मते इतिहासातली सगळ्यात मोठी पुराची नोंद आमच्या गावात झाली आणि ह्या गावातलं जवळपास ऐंशी टक्के शिवारच वाहून गेलं आणि गावाचं पंचवीस टक्के गावातली घरही वाहून गेली. इतकी भयानक परिस्थिती ह्याच्या आधी कधीच बघितली नाही. आम्हाला बाकीच्या मदतीपेक्षा शेतीतून आता बाहेर कसं पडायचं, झालेलं नुकसान कसं दूर काढायचं ह्याच्या काळजीमध्ये संबंध गाव गेल्या दोन दिवसापासून झोपसुद्धा येत नाही. काय काय अशी कुटुंब आहेत आता इथं बघितलं तर एकाच्या घराची लग्नाची होती, सगळा बस्ता होता, पाणी कधीच येऊ शकत नाही असं वाटलं, पूर्णपणे त्याचं प्रपंच सगळं धुवून गेला. अशी अनेक घरं आहेत ती की त्यांनी जी स्वप्न बघितली होती काही सुद्धा राहिली नाही ती. आणि त्याच्या हां त्याच्यापेक्षा मोठंही की आमची आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की आमच्या आम्हाला बाकीची मदत करण्यापेक्षा आम्हाला ठोक मदत मिळावी. आणि आमच्या गावाचा विद्युत पुरवठा गेल्या दहा दिवसापासून बंद आहे. आम्हाला प्रशासनानं काही करून आता आम्हाला लाईटची व्यवस्था किंवा लाईटची व्यवस्था करावी. सोलापूर शहरातून ठेंगील वाडा मित्रमंडळ यांनी आमच्या गावासाठी जीवनावश्यक वस्तू या ठिकाणी आणलेली आहे. त्याबद्दल आम्ही ग्रामस्थाच्या वतीनं आमच्या ज्या ह्या ह्याच्या कसोटीच्या काळामध्ये आपण केलेली मदत आमच्या आयुष्यभर स्मरणात राहील. धन्यवाद.
वडी तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी असून आमच्या गावामध्ये भयानक पूरस्थिती निर्माण झाली होती आणि वाहून गेलेल्या घरांना आणि विस्थापित लोकांना मुंबई विरार एकूण येथून विरार मुंबई येथून चिमनभाई मेहता यांनी जी काही आम्हाला मदत दिलेली आहे त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा पूर्णपणे आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी विजय त्र्यंबक व्यवहारे. मी मोजे मुंडेवाडीचा रहिवासी असून आमच्या गावामध्ये पूर परिस्थिती अत्यंत बिकट परिस्थिती अवस्था निर्माण झाली आहे. आमच्या गावामध्ये जनावरांसाठी चारा उपलब्ध नाही. पूर्ण पिके पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. माझं स्वतःचं घर पाण्यामध्ये वाहून गेले आहे, त्याच्यामुळे मी आता शेती वाहून गेली आहे आणि मी आता सध्या स्टेशनकडे आमच्या गावातील उंच भागात रहिवासी गेली चार चार दिवस तिथं मी वास्तव्य करत आहे. तरी शासनाने आम्हाला भरीव रक्कम उपलब्ध करून द्यावी ही नम्र विनंती आहे. आमच्या गावामध्ये सध्या विद्युत पुरवठा नाही, चार दिवस झालं तरी दहा दिवस झालं विद्युत पुरवठा नाही, तरी ते उपलब्ध करून द्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
Santosh Kulkarni, chief general manager, Samarth Sahakari bank, Solapur. आणि आमच्या ठेंगील मित्रमंडळ, ज्याच्यामध्ये मा आदरणीय श्री अमोल जोशी सर आहेत, अश्विन डोईजुडे आहेत, पा पा आमचे पटवारी सर आहेत दैनिक पुण्यनगरीचे, श्री आ आदरणीय बाळासाहेब ठेंगील आहेत, हे आमचा सगळा मित्रपरिवार आहे. आज आम्ही इथं म, मौजे मुंडेवाडी येथे आलो असता भयंकर विदारक परिस्थिती या ठिकाणी दिसून आली. तर आमच्या ठेंगीलवाड्याच्या वतीनं आम्ही त्यांना ब्लँकेट दा देण्याचं आम्ही आय आय योजलं होतं, त्याप्रमाणे आम्ही त्यांना ब्लँकेट देणार आहोत. आणि तसेच मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी या गावाला जरूर व्हिजिट करून इथले प्रश्न लवकरात लवकर सोडवावे. अत्यंत विदारक परिस्थिती आहे, खूप मोठ्या प्रमाणात इथं शेतीचं नुकसान झालेलं आहे, घरांचं नुकसान झालेलं आहे, लोकांना कुठल्याही प्रकारची आत्तापर्यंत मिद मदत मिळालेली दिसत नाही आहे. तर कृपया करून प्रशासनाने प्रशासनाला मी विनंती करतो की त्यांनी त्यांना लवकरात लवकर मदत करावी. आणि तसेच अजून एक आवाहन करतो की सोलापूर शहर असू दे, जिल्हा असू दे, येथील दानशूर व्यक्तींना विनंती करतो, कारण हे सगळं प्रशासनाला जमेल का नाही माहीत नाही, पण अशा छोट्या छोट्या काही ज्या गोष्टी आहेत किंवा काय आहेत तर सोलापुरातील दानशूर व्यक्तींनी इथे वाटप कराव्यात. तर मी ठेंगीलवाड्याच्या वतीने परत एकदा सगळ्यांना नमस्कार करतो आणि त्यांना अत्यंत म्हणजे फार वाईट परिस्थिती आहे, त्यांच्या दुःखामध्ये आम्ही स सहभागी आहोत. नमस्कार.
मी अमोल जोशी, अध्यक्ष, Indian Model Group of Schools. आत्ताच आम्ही मुंडेवाडी मोहोळ तालुक्यातील या छोट्या गावात आलेलो आहेत आणि इथं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे पुराचं. म्हणजे जितक्या ठिकाणी आम्ही फिरलो त्यातील सर्वात भीषण परिस्थिती या गावात झालेली आहे. गेले जवळपास दहा दिवस इथं लाईटची सोय नाही आहे आणि त्यामुळं नागरिकांचे प्रचंड इथं हाल होत आहेत.
उजव्या बाजूला इथं म्हणजे काही घरं आहेत, ती पूर्ण घराच्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि इथं जे शेतकरी आहेत ते सगळे अल्पभूधारक शेतकरी आहेत, म्हणजे साधारण पाच एकरच्या अशा प्रकारच्या जमिनी असलेले. त्यामुळे हे अख्खं नदीचं पात्र जे असं तुम्हाला इथं दिसत आहे, तर त्यामध्ये नदीचं पात्र नसून इथं जे शेती होती, ऊसाची असेल किंवा अन्य शेती आहे, ही सगळी पाण्याखाली गेलेली आहे. आणि यांचं उपजीविकेचं जे मुख्य साधन आहे ही शेतीच आहे आणि त्याचंच इथं भयानक मोठं नुकसान झालेलं आहे. तर शासन सर्वोपरी प्रयत्न करत आहेतच आहे मदत करण्यासाठी, पण मला तेवढीच विनंती आहे की हे गाव थोडंसं लांब असल्यामुळं इथं प्रायोरिटीनं अधिकाऱ्यांनी यावं आणि या लोकांसाठी काहीतरी भरीव ठोस मदत व्हावी एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. आम्ही सगळेजण ठेंगीलवाडा मित्र परिवार असू देत किंवा अन्य बाकी दानशूर व्यक्तींच्या शहरातील जिल्ह्यातील लोकांच्या मदतीनं आम्ही यांना मदत करीत राहूच या, पण शासनाने देखील एक विशिष्ट धोरण धरून इथल्या गावकऱ्यांना मदत करावी ही मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
माणसांसाठी काही नको, जनावरांसाठी चारा द्या. रामहिणी येथील नागरिकांनी माणसांना आता बऱ्यापैकी मदत मिळत आहे, मात्र जनावरांची चाऱ्याअभावी हाल होत आहे. या मुक्या जनावरांचा चारा द्या, एक वेळ माणसाला काही देऊ नका, पण जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था करण्याची विनंती ठेंगीलवाडा ग्रुपला केली होती. चाऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी शिखर पहारिया यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी त्वरित चाऱ्याची आम्ही करू, किती चारा पाहिजे हे सांगा, सोमवारी चारा पुरवठा केला जाईल असे सांगितले. रामहिंगणीकरांची अशी ही माणुसकी. ठेंगीलवाडा ग्रुपच्या वतीने रविवारी गावोगावी फिरून ब्लँकेट वाटपाचे काम सुरू होते. या टीममध्ये असलेल्या सर्व सदस्यांना तुम्ही सर्वांसाठी मदतीचा हात देत आहात, पण तुम्ही जेवलात का? तुम्ही सकाळपासून काही खाल्लं आहे का? अशी आस्थेने चौकशी करत रामहिणी येथील मधुकर पाटील व त्यांच्या कुटुंबियांनी या टीमला आग्रहाने अस्सल गावरान जेवण दिले.
आपल्या गावामध्ये पूर परिस्थितीची पाहणी, त्याचबरोबर एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत म्हणून ठेंगील परिवार, त्याचबरोबर दैनिक पुण्यनगरीचे व्यवस्थापक पटवारी साहेब पटवारी साहेब आज आपण इथं आलात, आमच्या भावना समजून घेऊन इथं आलात, आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी मदत केली, त्याबद्दल मी रामहिंगणीकरांच्या वतीनं आपलं शतशः आभार मानतो आणि तुमचं असंच प्रेम राहो. आणि जे काही शेतकऱ्यांचं आमचं अ, अ, शेती खरडून गेलेली आहे, घरांचं नुकसान झालं आहे, जे शासकीय निधी मिळणार आहे त्यासाठी आपल्या माध्यमातून थोडासा उठाव व्हावा आणि शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे ते भरून निघण्यासाठी आपल्या माध्यमातून थोडासा त्यासाठी हातभार लागावा हीच या गावकऱ्याच्या वतीनं मी विनंती करतो. आणि इथं परत एकदा आपण आलात त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो.